Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये लसीकरण करण्यात आले. नगरसेवक श्रीदेवी जॉन फुलारे.
पंधरामध्ये रघुजी हॉस्पिटलच्या समोर जे समाज मंदिर आहे, कारण आमच्या आज प्रभागामध्ये जे गोरगरीब लोक आहेत, जे युवक आणि जे महिला, जे वृद्ध लोक आहेत, जे गरोदर महिला आहेत आणि जे अठरा वीस वर्षाचे जे मुलं आहेत, आम्ही त्यांच्यासाठी लसीकरण घेतलेलं आहे प्रभागामध्ये. कारण शासनाने जे आदेश काढलेला आहे की कोरोनाची तिसरी लाट आलेली आहे म्हणून, त्या कोरोनाच्या लाटीवर आपण नियंत्रण आणण्यासाठी आणि कोरोनाची लस चांगल्या पद्धतीने आपल्या शरीराला चांगल्या पद्धतीचा एक सुकून असल्यासारखं आहे आणि आपण कोरोनाची लस लोक घ्यायला पाहिजे, कुठलाही घाबरता न करता. आणि आज या कार्यक्रमाला आरोग्य डॉक्टर डॉक्टर लोहा हे कार्यक्रमाला उपस्थित आलेले आहेत आपल्या सोलापूर महापालिकेचे आणि डॉक्टर जे आहेत काळे डॉक्टर, त्यांनी सुद्धा तुम्हाला लसीकरण महिलांना देत आहे. जे पूर्ण स्टॉप जो आहेत नर्स वगैरे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्हाला काळजी वगैरे घेऊन त्यांनी इंजेक्शन वगैरे देत आहेत. आणि आज प्रभाग पंधरामधले जे माझे नागरिक आणि जे माझ्या बांधव आणि माझ्या बहिणी या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे आणि हे कोरोनाची लस घेतलेली आहे. तुमच्या तब्येतीची काळजी हे घेणं आमचं कर्तव्य आहे. आणि जे प्रभागामध्ये जे अजून आपले नागरिक जे राहिलेले असेल, आपण गेले दोन दिवस आपण ह्या ठिकाणी कोरोनाची लस घेऊया. आज एक दिवस आज एक दिवसामध्ये पाचशे लसीकरण घेत आहेत या ठिकाणी आणि जे राह राहिलेले लोक आहेत ते उद्याच्याला घेऊ शकतात. आणि आज या ठिकाणी कार्यक्रमाला आल्याबद्दल डॉक्टरचे वगैरे आम्ही आभार मानते आणि ह्यांचा आम्ही सत्कार करतो.
डॉक्टर काळे या, स्टॉप या सगळ्या आमच्या मध्ये या या चला पटकन. हा, या सगळ्या तुम्हाला लसीकरण केलं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.